नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा.
खरसुंडी परिसरामध्ये वारंवार विहिरी आणि तलावातील मोटार चोरी होत आहेत. शेतकरी शेतीला पाणी देत असत, परंतु काल रात्रीच्या वेळेला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने 6 शेतकऱ्यांच्या मोटारी चोरून नेलेल्या आहेत. यामध्ये बापू सुखदेव जाधव, नानासो खाशाबा जाधव, विपुल नानासो जाधव, शंकर तुकाराम जाधव, विजय विठ्ठल शिंदे, सहदेव तुकाराम जाधव अशा एकूण 6 शेतकऱ्यांच्या 1.5 लाख रुपयाच्या किमतीच्या मोटारी बल्बने चोरीस गेल्या असल्याची माहिती मिळाली. यापूर्वी खरसुंडी परिसरातून वारंवार मोटार, केबल, जनावर चोरीला जाण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत, परंतु खरसुंडी पोलिसांकडून शेतकऱ्यांची फक्त तक्रार ऐकून घेतली जाते, परंतु पोलिसांकडून कोणत्याही गोष्टीची दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय दिला जात नाही. याबाबत शेतकऱ्यांची उलट तपासणी केली जाते. गेल्या कित्येक दिवसापासून खरसुंडी भागातून मोटार चोरीला जाण्याचे प्रकार घडत आहेत, परंतु पोलिसांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. खरसुंडी परिसरातून अतुल पुजारी, दादासाहेब पुजारी, गणेश पाटील, हिंदूराव भंडारे व अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या मोटार, केबल, कोंबड्या, जनावरे, अवजारे चोरीला गेलेली आहेत. खरसुंडी पोलिसांकडून फक्त उत्तरे दिली जातात. खरसुंडी व वलवण परिसरातील शेतकरी अतिशय हतबल झाले आहे. अगोदरच दुष्काळाचे सावट आणि अशा शेतकऱ्यांच्या मोटार, अवजारे, जनावरे चोरीला जाण्याचे प्रकार वारंवार घडत असल्यामुळे शेतकरी भयभीत झालेला आहे. तरी Atpadi police PI Sharad Memane sir यांनी स्वतः दखल घेऊन शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा, अशी चर्चा खरसुंडी व वलवन घानंद आणि खरसुंडी परिसरातून व्यक्त होत आहे व जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना योग्य ते शासन देण्यात यावे. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू.